नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते manoj jarange patil आता समाजाला आरक्षण मिळावा या मागणीकरिता आमरण उपोषणासाठी पायी मुंबईला जाणार आहेत. या पायी दिंडीमध्ये manoj jarange patil Ahmednagar मार्गे मुंबईला जाणार आहे. या पायी दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांची राहण्याची सोय अहमदनगर शहरातील आलमगीर भागामध्ये असणाऱ्या दारुल उलूम मद्रासच्या जमिनीवर करण्यात आल्याची माहिती संघटनेकडून देण्यात आली आहे. या पायी दिंडीमध्ये manoj jarange patil यांच्यासोबत अंदाजे 25 ते 30 लाख नागरिक असणार असल्याची माहिती देखील संघटनेकडून देण्यात आली आहे. ही पायी दिंडी पाथर्डी अहमदनगर शहरामार्गे पुण्याकडे जाणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन उभा केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून manoj jarange patil मुंबईमध्ये आमरण उपोषणासाठी आंतरवली सराटी ते मुंबई पायी दिंडी आरक्षणासाठी जात आहे. त्याचाच रूट आपला आंतरवली सराटीपासून मादळमोही, खरवंडी, पाथर्डी, अहमदनगर, पुणे मार्गे एक्सप्रेसवेने मुंबईमध्ये दाखल होत आहे. त्याची तयारी अहमदनगर शहरामध्ये सर्व समाजातर्फे, संघटनातर्फे जोरदार तयारी सुरू असून मुस्लिम बांधवांनी सुद्धा याच्यात सपोर्ट केलेला आहे. पंचायत समिती, बाजार समिती जी आहेत यांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे. यामध्ये त्यांचं राहण्याची, खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था सर्व संघटनेकडून केली जात आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी जे आंदोलन छेडलंय त्या आंदोलन अंतरवाली सराटी ते मुंबई पायी दिंडी ह्या स्वरूपाने जरांगे पाटील स्वतः पायी पायी नगर मार्गे अहमदनगर मार्गे जाणार आहेत. तरी आपण आलमगीर मदरसा तिकडे 85 एकराची मदरसा आहे, तिथल्या कमिटी ट्रस्टी सोबत बोलणं झालं आणि त्यांनी आपल्याला 85 एकर मराठ्यांसाठी राहण्याची सोय त्यांनी तिथं आपल्याला 85 एकरात करून दिलेली आहे. तसेच आपलं कृषी बाजार उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समिती नगर तालुक्याला आपल्याला तिथं पण बोलणं झालंय. तिथं आपले कमीत कमी 2 लाख लोक तिथं असणार आहेत. तिथं आपण कमीत कमी 25 टँकर पाण्याचे आणि मदरसाच्या त्या ग्राउंडवर कमीत कमी 50 टँकर पाण्याचे, खाण्याचे वेगवेगळे म्हणजे खाण्याचे आपण पॅकेज बनवले. त्या आपली अंदाजे लोकसंख्या पाटलांसोबत जे लोक राहणार आहेत 25 लाख लोक, अंदाजे 25 लाख लोक असणार आहेत. त्यामुळे आपण कमीत कमी 4 ते 5 ठिकाणी त्यांची राहण्याची उत्तम अशी सोय, म्हणजे उत्तम सोय म्हणण्यापेक्षा मराठी शेवटी रानावनानीच राहणार आहे. म्हणजे तिथं जर तुम्ही बघितलं कृषी बाजार समितीची जागा तिथं कमीत कमी 250 गाये आपल्याला निलेश सुपेकर सातपुते, निलेश सातपुते यांनी आपल्याला त्यांनी त्यांच्या समितीतर्फे आपल्याला त्यांनी स्पष्ट सांगितलं की बा आम्ही एक दिवस आमचं तिथलं सगळं कृषी समिती, बाजार समिती ही बंद ठेवणार आहोत. मराठ्यांना आपण तिथं सगळ्यांना त्यांनी 250 सेटर उघडे करून ठेवलेत, जागा भरपूर आहे त्यांची. आणि मदरसामध्ये 85 एकर तिथं आपल्याला त्या लोकांनी, आपल्या मुस्लिम बांधवांनी टॉयलेट, पाण्याचे टँकर, साऱ्या काही गोष्टी तिथं त्यांनी पण त्या आपल्याला नियोजन केलेलं आहे त्यांनी, त्यांचेही खूप आभार. आणि पुढं रुटीन जो आहे तो पुणे मार्गी मुंबई.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.